हाय फ्रेंड्स, तर परी आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत कढी भजी. तर कढी भजी कशी बनवायची त्यासाठी घेतले एक वाटी दही आणि इथं घेतले 4-5 मिरच्या, थोडेसे कढीपत्ते आणि 5-6 कळी लसूण आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मिरच्या आणि लसूण आणि जिरा टाकून बारीक असं वाटून घ्यायचे. तर इथं मी आता कढी भजी बनवण्यासाठी एक बाउल घेतलंय आणि त्याच्यामध्ये टाकायचे 3 चम्मच बेसन. आधी आपल्याला सर्वात आधी भजी बनवून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये टाकायचे चवीनुसार थोडासा मीठ टाकायचे. आपण वाटलेला जिरे मोहरी आणि हिरवी मिरची वाटून ठेवलेले ते याच्यामध्ये टाकायचे मसाला आणि थोडं थोडं पाणी टाकायचे आणि भजीसाठी आपल्याला छान असं बेटर बनवून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा चिमूटभर खायचा सोडा टाकायचे भजीमध्ये, उगं थोडं टाकायचे नॉर्मली एकदम चिमूटभर आणि छान असं हे करून घ्यायचे. आपल्याला भजी टाकता येईल असं. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये भजी काढून घेऊया. तर गॅसवर आपण कढाई ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. आपण एक एक छोटी छोटी भजी सोडून घेऊया. भजी आपल्याला बारीक करायचे, कढीमध्ये टाकायचे त्यामुळे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण भागमध्ये स्किप करू नका, नाहीतर आपल्याला रेसिपी काही समजणार नाही. असं भजीला थोडंसं आलटून पलटून छान असं लालसर भाजून घ्यायचे. आपल्याला या प्रकारे लालसर भजी भाजून घ्यायचे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. सर्व भजी अशीच करून घ्यायचे, तळून घ्यायचे. ह्या भजी आपले भाजून झाले, प्लेटीमध्ये काढून घेऊया. मस्त अशी गोल गोल लालसर भजी तयार झाली आपली. आपली भजी काढून झालेली आहे. तर त्याच बाउलमध्ये आपल्याला वाटीने एक वाटी दही घ्यायची आणि बारीक कुटलेलं शेंगदाण्याचं कुटे तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चम्मच टाकून घ्यायचे आणि 1 चम्मच बेसन.
आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. असं दही छानपैकी सगळं मस्त असं फेटून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, अर्धा ग्लास. परत असं छान असं मिक्स करून घ्यायचे. आपलं दही मिक्स करून झाले, आता आपण फोडणी घालूया. इथं मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे तेल तापायला. आपण भजी काढले त्या कढाईमध्येच आपल्याला फोडणी द्यायचे. थोडेसे कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्येच आपल्याला हे वाटलेला लसूण, जिरा, हिरवी मिरची ते आपल्याला तेलामध्येच टाकून घ्यायचे. कढीमध्ये थोडासा तेल जास्तच टाकायचे, त्याच्यामध्ये लय भारी लागते कढी, एक नंबर. आपल्याला हे भाजून घ्यायचे वाटलेला ठेचा. त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकून घ्यायचे आणि आपण हे मिक्स केलेली दही त्याच्यात टाकून द्यायची. छान असे आपल्याला बारीक गॅसवरच कढीला उकळी येऊन द्यायचे, कारण फास्ट गॅस जर केला तर आपली कढी फुटून जाते त्यामुळे. आणि याला नेहमी असं चालवत राहायचे, अजिबात कढी फुटत नाही. या प्रकारे चालवत राहायचं आहे. थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. मग या प्रकारे आपल्याला कढी उकळी येईपर्यंत असं हलवत राहायचं त्याला आणि एकदम बारीक गॅसवरच उकळी येऊन द्यायची, नाही तर आपली कढी लगेच फुटून जाते. आपल्या कढीला बारीक अशी उकळी आली आहे, छान अशी आहे बघा. त्याच्यामध्ये आपण चवीपुरता 7-8 खडे असे साखरेचे टाकणार आहे, उगाच चवीपुरता टाकायचे. आणि आपल्याला शेवटला मीठ टाकायचे. कढी झाल्यानंतर थोडीशी कढी नॉर्मली गरम झाल्यावर गरम गरम कढीमध्ये मीठ नाही टाकायचं. इथं मी गॅस चालू केले आणि एका पळीमध्ये थोडासा ऑइल घेतले आणि त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट आंबारीची टाकले. ते आपल्याला कढीमध्ये तडका द्यायचे. आपलं चांगलं गरम झालंय तेल. आपल्या कढीला पण छानपैकी अशी उकळी आले, त्याच्यामध्ये टाकून देऊया. आपली कढी एक नंबर अशी मस्त तयार झालेली आहे. आपण ही बनवलेली भजीसुद्धा त्याच्यामध्ये टाकून द्यायची. एकदम साधी आणि सोपी कढी. या पद्धतीने जर केले ना तर एक नंबर कढी तयार होते. आणि अशी कढी एकदा नक्की बनवून बघा, भजी कढी, आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती.
एकदा जर बनवले ना असं वाटतंय सारखं सारखं बनवावं आणि रोजच बनवावं आणि रोजच खावं. एक नंबर कढी भजी होती. अशा तर नेहमी भजी आपल्याला खाऊ वाटत नाही, कढी पण नाही खाऊ वाटत, पण या पद्धतीने जर केले तर एक नंबर तयार होती. आपली कढी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. तर आपली कढी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, आपल्याला 5 ते 10 मिनिटं कढाईमध्येच ठेवायचे कढी. ह्या प्रकारे आपली कढी आणि भजी तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकायचे नाही आहे, कारण गरम कढीमध्ये जर कोथिंबीर टाकले तर काळी पडती, त्यामुळे तुम्ही खातानीच कोथिंबीर टाकायचं आहे. अगोदर टाकून ठेवले तर काळी होती. हे बघा, मस्त अशी आपली कढी भजी तयार झालेली आहे. याला भिजायलाही वेळ लागत नाही, भजीला लगेच 5 मिनिटात भिजून जाते. गरम गरम आहे, आपण खाऊन बघूया. या प्रकारे कढी भजी बनवायचा आणि सर्वांना खाऊ घालायचा आणि तूही खायचं.